गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि श्री स्वामी समर्थ. आज आहे गणपतीचा आठवा नववा दिवस. तर आज आपल्याकडं सत्यनारायणची पूजा आहे. आता मी सगळं आवरते आणि मग तुम्हाला परत दाखवते. आणि सगळ्यांनी ब्लॉग बघायला विसरायचं नाही, सगळ्यांनी शेवटपर्यंत ब्लॉग बघायचा आहे आणि लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर मी पुढची तयारी चालू झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर हाय गाईज, आता आमची तयारी चालली आहे. मम्मी ते आले, मम्मीला बनवायला लावलंय शिरा. बघा प्रसादाचा शिरा. सगळ्यांनी प्रसाद घे, प्रसादाला सत्यनारायणच्या पूजेला या. आणि तिकडे चालली आहे
येत.
आणि इकडे आमचे हे घरचे पुजारी बघा.
काका इकडे बघा, काकी.
काका इकडे बामण बामण ब्राह्मण काका काय आले नाही,
आणि हे आमचे काका आहेत, बळत धरून आणले. आणि ही ही ती एका पूजेला गेलतो, पैसे दिले नाहीत, नाही नाही पैसे दिले नाही त्यांनी, मग त्यांची पोरगी आणली आम्ही.
तिथे सापडली. आणि इथं देवाची पूजा. तो बी हा काढ, हा घाल,
आणि आणि हा देवाचा पुजारी आमचा.
हा घालायचा का देवाला? हा
पाईप नाही झाला बाळा मागचा तो. कर बरं लाव बाबले.
निघू दे, निघू दे.
राहू दे बाबडे, आता त्याला काय आता.
हे आमचा देवारा, देवघर.
सांग
भाताची तयारी चालली, पुलाव भात करायचा.
तिथे नव्वद रुपये त्यांना विचार.
हे बघा आमचा हा पुलाव भात केलाय. आता ह्याच्यात तडका द्यायचा आहे.
हिने नाही केलेला, माझ्या बहिणीने केलेला आहे. ही माझी बहीण आहे, ही खायच्या कामाची आहे फक्त,
हा
दोन भांड्याच्या कामाची.
हा ना,
हे पनीर,
तिथं पनीरची भाजी आहे तिकडं.
हे पनीर भाजी.
टाकायचं आहे त्याच्यात,
अजून काय करायचं परत मम्मी?
त्याच्यात टाकायचं आहे पनीर,
आणि त्याच्या पुढे पाय मेनू काय आपलं एवढंच आहे का?
पनीर, पुलाव भात आणि पुरी, पुरी पुरी पापड, लोणचं.
पापड, लोणचं.
आणि ताटं ज्याने त्याने आपापल्या घरनं घेऊन या.
हा सांगितलंय की ताटाला.
सॉरी ग,
पनीर बटाटा वाटाणा. मामा बी येतात सगळे त्यात.
कुठे गेला त्या
चपात्या लाटायला या. बाई, इकडे इकडे चपाती, गरम गरम चपात्या एवढ्या लाटल्यात. मी भाजल्या, इकडे लाटायचे काम चालू आहे. दोन माणसं बोलायला लाटायला.
कोणती म्हातारी मेली रे?
कोण होते? घ्या, अजून बी घ्या, तुम्हाला लई लाग घे. तुला वाटतं ना मी चुकीचं आहे?
अरे काय चाललंय? माणसं बिनसं काय समजत का नाही तुम्हाला? हा? आपला हाय.
हे गाईज, तर आमच्या पूजेला आता तयारी झाली आहे, पूजा चालू आहे.
हा, मी वाघुले देणार आहे, पंधरा दहा पंधरा मिनिटात निघणार आहे. फोन करतो बाजारात आल्यावर, मग या तिकडं.
मोठं कर ना.
हा, एक हा हा मला तुम्ही ना मग पावणे सात वाजता फोन करा.
मामा मामा
हा हा.
हा वरती झोपला होता, त्याला झोप आली.
ईश्वरदेवतान्मा कुलदेवतान्मा ग्रामदेवतान्मा वाणी हिरण्यगर्भासुदेवतान्मा श्री लक्ष्मीनारायण देवतान्मा सर्वदेवताय भ्यो नमः. प्रसन्न मज्ञ सर्व विघ्न शिवाशिते सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वासाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकाशिनाश मंगलम. श्रीमद्भागवत महाकोशत आद्य ब्राह्मण द्वितीय परार्धे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावरी दक्षिण शालिवांशिके एकोणीसशे शेहेचाळीस कार्तिक मासे वार रविवार वारे चंद्रमानसे अजिंक्य मुख्य स्नानं समर्पयामि. शुद्धोकसारं समर्पयामि. श्री गणपती देवता अभिषेक प्रत्यार्थ पूजनं पंचामृत स्नानं समर्पयामि. तुम्ही हळदी कुंकवाचे द्या सुपारीवर. श्री गणपती देवताय नमः. आणि कृत्वं पूजन च भरद्रव्यं कुंकुम समर्पयामि द्रव्यं समर्पयामि. श्री गणपती देवताय नमः. पूजन प्रत्यार्थ गणपती देवताय नमः. चंद्रं पुष्प समर्पयामि. अक्षदा वैच श्री गणपती देवताय नमः. पूजन प्रत्यार्थ आणि कृतम पूजन च अक्षदा समर्पयामि. चंद्रं पुष्प समर्पयामि. अक्षदा वैच श्री गणपती देवताय नमः. पूजन प्रत्यार्थ आणि कृतम पूजन च अक्षदा समर्पयामि. श्री गणपती देवताय नमः. पूजन दुःखे भोगत असते त्यांना दिसले तेव्हा ते वैकुंठा श्री विष्णूकडे गेले. त्यांनी विचित्र करून त्यांना प्रसन्न करून घेतले. नंतर म्हणले, आपली कृपा असेल तर पृथ्वीवर सर्व दुःखांचे नाश होतील असा एक उपाय सांगा. त्यावर श्री विष्णू म्हणाले, नारदा, मी तुझ्या प्रसन्न आहे. स्वर्गात किंवा मृत्यूलोकात कोणाला माहित नसलेले असे पुण्य गात्र मी तुला सांगतो. हे व्रत करणारे सोपा शेवटी मोक्षाला जातो. हे व्रत करणारे सौभाग्य संतती देणारे आहे. ह्याला श्री भगवान सत्यनारायणचे व्रत असे म्हणतात. सूर्य दोन तास केव्हाही श्री भगवान सत्यनारायणचे पूजन करावे. केळी दूध साखर आहे सममापन येऊ श्री भगवान सत्यनारायण अर्पण करावा. आपले बंधू भावाने तीर्थप्रसाद अन्नाने भक्षण करावा. श्री भगवान सत्यनारायणची पूजा देवता पवित्रता करावी. हे केल्याने मनुष्याची सर्व इच्छा पूर्ण होतात. या कलियुगात सत्यनारायणची पूजा फळ देणारी आहे. स्कंद पुराण ते रेवाखंडातील सत्ययुगातील प्रथमाध्याय. मंगलमूर्ती ओम श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे.
मानो शरणे मत्ते मानो कामनापूर्ते जय देव जय लंबोदर पीतांबर मणिवर मुंडना करतोंड वक्रतुंड त्रिवेणा रासरामाचा वटपाय सुजना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर बंधना. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानो शरणे मात्रे मानो कामनापूर्ते जय देव जय दुर्गे दुर्घट भारी दुर्जन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारे हरे.
इथे चालले जेवण पंक्तीच. बाई
मा संपलं संपलं.
झालं का नाही अजून? किती वेळ लागेल?
माणसाने थोडंसं
थोडंच खाल्लं ना? देखो देखो इस चेहरे को देखो.
गरीब जानवरों को खाना खिलाना चाहिए.
तर हाय फ्रेंड्स, तर आज पूजा सगळी झालेली आहे गणपतीची आणि गणपतीच्या पूजेसाठी मध्ये काहीतरी गोंधळ झालाय, तो तुम्हाला आता याच्यात बघावा लागेल ब्लॉगमध्ये, सगळ्यांनी तो बघा. सकाळची पूजा होती ती संध्याकाळी झाली आहे. तर ब्लॉग कसा वाटला आणि आमचा गणपती पण कसा वाटला ते सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा. सगळ्यांना बाय, गुड नाईट.